आजची आलेली बीटाची आवक पाहू शकता मित्रांनो. आजचे बीटाचे बाजारभाव झालेले आहेत. चांगल्या मालाचे बाजारभाव 1500 रुपयापासून ते 2000 रुपयापर्यंत क्विंटल. बीट 1500 ते 2000 रुपयापर्यंत क्विंटल चांगल्या मालाचे बाजारभाव. अशा प्रकारची कोबीची आवक पाहू शकता मित्रांनो. आजचे कोबीचे बाजारभाव झालेले आहेत 200 रुपयापासून ते 500 रुपयापर्यंत क्विंटल कोबी. अशा प्रकारचा चांगला माल पाहू शकता मित्रांनो. हा अशा प्रकारच्या मालाचे बाजारभाव झालेले आहे 2500 रुपयापासून ते 2800 रुपयापर्यंत क्विंटल. 2500 रुपयापासून ते 2800 रुपयापर्यंत क्विंटल आवक पाहू शकता.
मग
3200 रुपये क्विंटल मित्रांनो. अशा प्रकारचे शेंगा पाहू.
हा,
या 3200 गेल्या ना दादा? व्हाईट आहे का लाल आहे? लाल नाही नाही, बस झालं.
लाल लाल फोडून पहा ना. का हात मागत आहे?
एका बाहेरची शेंगाच सांगते ना कसं माल असेल मध्ये. 3200. आणि जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज? जास्तीत जास्त शेवटचा भाव.
हाच हाच हाच. हा,
आणि कमीत कमी 4000पर्यंत. माती लागलेला माल दोनपासून. धन्यवाद दादा.
माती लागलेलं नाही म्हणजे माती राहते.
हा नाही नाही, जास्त माती लागली आता याला कमी आहे ना.
हा, याला कमी आहे, पण मग चोळून अशी चोळली ना तर लाट नाही होता, पण पडत नाही.
आजचे बाजार आवक पाहू शकता मित्रांनो भुईमुग शेंगाची. आजचे बाजारभाव झाले 2000 ते 4000 रुपयापर्यंत क्विंटल भुईमुग शेंगा. कुरमुरा मालाचं लेबल पाहू शकता मित्रांनो, 6300 रुपये क्विंटल. माझे नाही, 6300 रुपये. हा माझे नाही, 6300 रुपये क्विंटल अशा प्रकारचा कुरमुरा माल पाहू शकता मित्रांनो. हा माझे नाही काका. 2000 रुपये क्विंटल अशा प्रकारची वालपापडी पाहू शकता मित्रांनो. हा 2500 गेला ना हो? 2500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वालपापडी 2500 रुपये क्विंटल वाल अशा प्रकारचा माल पाहू शकता. 3500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वालपापडी 3500 रुपये क्विंटल. 4200 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 4200 रुपये क्विंटल.
3100 रुपये क्विंटल अशा प्रकारची नवतेज मिरची माल पाहू शकता. दादा, किती तोडा या? तोडा पहिला तोडा. किती माल आणला होता? किती माल? 4 पोते. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? दिंडोरीच्या आत. 3100 रुपये क्विंटल नवतेज मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता. 3600 रुपये क्विंटल अशा प्रकारची तलवार मिरची पाहू शकता मित्रांनो. दादा, किती तोडा या? कुठले, गाव कोणतं आपलं?
सागडवी.
तालुका?
कळवा.
कळवा. 3600 रुपये क्विंटल तलवार मिरची.
4, 4.5, 4.75, 5000 रुपये.
5000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 5000 रुपये क्विंटल घेवडा. 6000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. घेवडा 6000 रुपये क्विंटल. तो पाहायचा आहे 95, 9500 रुपये क्विंटल. 9500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. घेवडा.
नाही नाही नाही, तो नाही वेगळा आहे. फक्त एकमेव हाच स्वतः वेगळा आहे हा.
10,250. सर का बाजूला आहे? हे घ्या भाऊ. 10,250 रुपये क्विंटल अशा प्रकारचा घेवडा पाहू शकतो मित्रांनो. माऊली, व्हेरायटी कोणती होई दादा? व्हेरायटी माहिती आहे का? व्हेरायटी कोणती आहे?
हा.
मोरलेटा?
नाही.
सिजंटा, JK मुस्कान. 10,250 रुपये क्विंटल. हा शेवटचा भाव आहे का?
शेवटचा भाव आहे.
धन्यवाद. 6800 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. कोथिंबीर 6800 रुपये शेकडा. 68. किती जुडे आणले दादा? 6800. माऊली, किती जुडे आणले आज?
हा 230.
काय भाव गेला आज?
68 रुपये.
68. कांदापात.
कांदा पात.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
पिलोळी.
दिंडोरीच्या आत.
दिंडोरी तालुका.
6800 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. कांदापात 6800. 9000 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कांदापात 9000 रुपये शेकडा. 9000 रुपये शेकडा. 10,400 रुपये घ्या. 10,400 रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा पाहू शकता मित्रांनो. 10,400 रुपये शेकडा कांदा. 4300 रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. 4300 रुपये शेकडा मेथी.
5000 रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. 5000 रुपये शेकडा मेथी. 2205 रुपये शेकडा रामशेज कोथिंबीर अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
चार भेटले.
2205 रुपये शेकडा रामशेज कोथिंबीर.
घे याचा व्हिडिओ घे. याचा घे.
2205. काडी कमी आहे हो, हे कमजोर आहे ना काडी. 2205 रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 2205 रुपये शेकडा कोथिंबीर.
नको रे.
ठीक आहे.
असा दिवस झाला त्याच्यावरून पुरत नाही राहिली.
काडी बघा ना किती भारी आहे. 3835 रुपये शेकडा. माऊली कुठले हो आपले?
बागलवाडी सोन.
तालुका निफाड.
तालुका निफाड.
काय भाव गेले दादा कोथिंबीर?
आपली 3835 गेली हो.
चला एकदम भारी. चला बरी गेली. समाधानी आहात ना? समाधानी आहात ना?
हा, समाधानी आहे ना, पण मग एवढंच आहे, त्या 3 दिवसापासून मार्केट थोडी डाऊन झाली.
ठीक
नाही तर ही भाजी 5 पर्यंत गेली आहे.
ठीक, धन्यवाद. 3835 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकतो कोथिंबीर. 4305 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो कोथिंबीर. 4305 रुपये शेकडा. 4860 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो कोथिंबीर. 4860 रुपये शेकडा.
पक्याला अख्ख्या आयुष्यात पहिलं वकल स्वस्त होता. ए पक्या, हा दिवस आणि पहिल्या.
4860.